HM GHATMATA NEWS.
Navratra उत्सवानिमित्त माडगुळे गावात विविध कार्यक्रमाचे आयोजन. ग. दी. माडगुळकर चॅरिटेबल ट्रस्ट माडगुळे आयोजित नवरात्र उत्सव मंडळ माडगुळे यांच्या वतीने माडगुळे गावात सालाबादप्रमाणे याही वर्षी दुर्गा मातेची तुळजापूरवरून ज्योत आणून देवीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. या नवरात्र उत्सवाच्या काळात माडगुळे येथे दैनंदिन कार्यक्रमात 9 दिवस सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करून महाप्रसादाचे वाटप केले जाते. दैनंदिन लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजन, यामध्ये महिलांसाठी एक पैठणी, एक सोन्याची नथ दररोज लकी ड्रॉमधून काढून वाटप केले जाते. या 9 दिवसाच्या कालावधीत गावात समाज प्रबोधनपर कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम व महिलांसाठी खास करून टिपऱ्या नृत्य, गरबा, संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. शेवटी कोजागिरी पौर्णिमेला महाप्रसादाचे वाटप करण्यात येते व संध्याकाळी दुधाचा महाप्रसाद संपूर्ण गावाला वाटप केला जातो.
हरि ओम गुरुदेवस्य धर्माय स्नानं समर्पयामि. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. गुरुदेवता ब्रह्माच्य देवताभ्यो नमः. ग्रामदेवता ब्रह्मवास्तु देवताभ्यो नमः. सर्वदेवभ्यो नमो नमः. सर्वब्राह्मणेभ्यो नमो नमः. देवी गणपति संधिकपरिगतिकरणकं यमकृष्णाचोगणार्पं धूम्रगतगणाध्यक्ष वादचन्द्रगजानना द्वादशनामानि प्रत्यक्ष विद्यानिमन्वन्तर्गमतः संग्राम जगल दक्षिण शुक्लामरं देव शशिवर्णं चतुर्भुजनं प्रथम सर्व विघ्नोपशान्त सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण श्री गौरी नारायण नमोस्तुते सर्व.
स्पर्धेतून विना हरकत बाद. टिपऱ्या असतील तर टिपऱ्या द्या. ज्या टिपऱ्या खेळणार नाही, डान्स करणार नाही, ते स्पर्धेतून बाद असतील. पंच आपण व्यवस्थित काम बघायचं आहे, अन्यथा आपल्याला मोबदला मिळणार नाही पंच या कामगिरीचा, लक्षात घ्या. टाळ्या वाजवून सर्वांनी मनोरंजन करायचं. चला. ताल असावा, सूर असावा आणि संगीताच्या तालामध्ये डोलत, नाचत गात संगीत खुर्ची खेळायची आहे. संगीत खुर्ची.
संगीत खुर्ची, संगीत खुर्ची, संगीत खुर्ची. डान्स करत खेळायचे. कुणीही संगीत खुर्चीमध्ये जे डान्स करणार नाहीये ते स्पर्धेत बाहेर काढा. एक खुर्ची उलटी उलटी करा. या कुणीही पुढे जायचं नाही, डान्स करत यायचं आहे. कुणीही पुढे यायचं नाही, डान्स करायचा आहे. जे पुढे येतील, पळतील, धावतील, डान्स न करता, डान्स करत किती स्पीड नाही येऊ द्या, चालतंय. पण विना डान्स करता येत असेल, टिपऱ्या दांड्या न खेळता येत असतील, ते स्पर्धक स्पर्धेतून बाहेर असतील. पंच म्हणून काम पाहतायत त्यांनी याची दखल घ्यायची आहे, अन्यथा तुमचं 3 वर्षाचं मानधन कमी करण्यात येईल, लक्षात घ्या.
ज्यांची नावाची चिठ्ठी राहिली असेल अशा महिलांनी या ठिकाणी चिठ्ठी आणून द्या.
HM GHATMATA NEWS.